तर नमस्कार मित्रांनो, जवळजवळ तब्बल
हळू हळू बोला, थोडं हळू.
तब्बल 3.5 तास, 3 तास आपलं हे ऑपरेशन चाललं. जवळ 2:53ला मी आतमध्ये गेलो होतो आणि जवळजवळ 5:53ला, 5:54ला बाहेर आलो.
5:53ला.
3 तास हे जे ऑपरेशन चालत होतं, त्यावेळेस मनामध्ये एकच वाटत होतं की माणसाचं आयुष्य किती थोडं आहे ना, कधी काय होईल सांगता येत नाही. त्याच्यामुळं सगळ्यांसोबत प्रेमाने वागा, प्रेमाने राहा, कधी कोणाला वाईट बोलू नका. सगळ्यासोबत प्रेमाने जग जिंकता येते, त्याच्यामुळं प्रेमाने राहा. आणि माझे जे फॅन फॉलोअर त्यांच्या सगळ्यांच्या सदिच्छा माझ्या पाठीमागं आहेतच, माझ्या परिवाराचे आशीर्वाद आहेत. तुम्ही सुद्धा मला म्हणजे माझ्या फॅमिलीपेक्षा कमी नसल्यामुळं सगळ्याचं प्रेम माझ्या पाठीशी आहे. त्याच्यामुळं आपलं ऑपरेशन जे आहे ते एकदम टकाटक झालेलं आहे. ही पट्टी आता सकाळी निघणार आणि आपलं उद्याच्या दुपारपर्यंत आपल्याला सुट्टी मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. सगळं ओके झालं आहे. मी कमबॅक तुमच्यासाठी आता लवकरच उद्या परवा दिवशीपासून एक नवीन सिरीज घेऊन येणार आहे तुमच्यासाठी.
पहिलं तब्येतीची काळजी घ्या. कमबॅक आणि भिंगबॅक सुरू करू नका आणि ते भवाया हलवू नका. उद्या सकाळी कळन डोळा चांगला आहे का खराब झालाय ते बघा पहिलं.
कमबॅक डोळा जरी खराब झाला तरी हरकत नाही.
कमबॅक करायला निघाले.
मी सदैव तुम्हाला
एक डोळा घेऊन का होईना पण हसवीत राहीन.
तुम्हाला जे हसवण्याचा वसा घेतलेला आहे मी तो कधीही टाकणार नाही, उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. हसवण्याचं जे मला देवाने दिले वरून ते तुमच्यापर्यंत पोचवण्याचं काम करणार. तुमच्या चेहऱ्यावर कमीत कमी थोडं का होईना स्मित हास्य आणल्याशिवाय मी राहणार नाही, एवढं बोलतो. आणि हे जे आहे दवाखाना सिद्धिविनायक हॉस्पिटल यांचे आभार सगळ्या स्टाफचे की यांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्याला ट्रीट केलं.
यांचे आभार मानतो त्यांना.
त्याच्यानंतर पवार सर जे आहेत शल्यचिकित्सक, त्यांचेसुद्धा खूप खूप आभार. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं आपलं हे ऑपरेशन पार पाडलं.